आणि तुम्ही पाचाल, तुम्ही कमेंट करचाल की सांगचाल की दादा तुम्ही सांगितलेली टेक्निक असेल, ट्रिक असेल की जो मार्ग होता त्या मार्गातून आम्हाला स्वामींनी स्वतः हात धरून बाहेर काढलेला आहे. एवढी दिव्यत्वाची प्रचिती फक्त तुम्हाला तीन दिवसामध्ये येईल. खरं सांगतोय, विश्वास नाहीये, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि विश्वासाने उपाय करा, सेवा करा. बघा निश्चितच फलप्राप्ती स्वामी तुम्हाला करून देतील. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तीन तासामध्ये फक्त अनुभव येईल. कोणतीही खराब वेळ असेल ती खराब वेळ अक्षरशः तीन तासामध्ये दूर होईल स्वामींच्या कृपेने. तुम्हाला सांगतो की तुम्ही कोणत्याही प्रकारच्या संकटातून मुक्त होचाल. जर तुम्ही मुक्त नाही झाला तर बोला, मी तुम्हाला सांगेन की आज जी स्वामींची सेवा मी तुमच्यासाठी आणलेली आहे किंवा स्वामींचे जे असे शब्द मी तुमच्यासाठी आणलेले आहेत, हे जर तुम्ही मनापासून अंतःकरणापासून जर बोलताय तर चॅलेंज आहे, चॅलेंज दादाचं. कोणतीही खराब वेळ असू द्या, कोणत्याही प्रकारचं संकट असू द्या, ते संकट तुमचं दूर नाही झालं तर दादाच्या चॅनलला अनसबस्क्राईब करा. परत दादाचे व्हिडिओ कधी आयुष्यात पाहू नका. एवढं दादा ठामपणे या व्हिडिओमध्ये सांगतोय, दत्तवाणी सत्यवाणी सांगतोय. तर आता पहिल्यांदा सांगतो की अनेक लोकांच्या जीवनामध्ये नाना प्रकारची संकटे येत असतात. खराब वेळ तर अनेक लोकांच्या जीवनामध्ये दिवसेंदिवस येतच राहत असते, कारण परिस्थिती डाऊन झाल्यामुळे कुठेही मदत भेटत नाहीये ना. आपली लोक आपल्या जवळ येतात, आपली लोक आपल्याला बघून अक्षरशः दरवाजे लावतात, आपली लोक आपली बदनामी करतात, आपली लोक आपल्याला जगूही देत नाहीत आणि मरूही देत नाही, अशी परिस्थिती झालेली असते. मग अशा वेळेस या संकटातून आपण बाहेर कसं पडायचं? मी तुम्हाला सांगेन, समाजाला काही घेणं देणं पडलेलं नसतं. जे पडलेलं असतं, जे आपले नातलग असतात, नातेवाईक असतात, सगळे सोयरे असतात, मित्रमंडळी असते, पाहुणे असतात, आपल्या घरातली लोक असतात, याच लोकांना आपल्या जीवनाचं खूप जास्त पडलेलं असतं. यांनाच आपल्या जीवनामध्ये खूप सारा इंटरेस्ट असतो. म्हणून तुम्हाला सांगतो की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जे काही करताय ना ते फक्त तुम्ही स्वामींच्या चरणामध्ये वाहिलं पाहिजे. माझं सांगण्याचा उद्देश, जी तळमळ आहे ती तुम्ही सर्वांनी जाणून घ्या. मी अंतःकरणापासून सांगतोय, आज स्वामींच्या कृपेने मी तुमच्या समोर बसलेलो आहे आणि स्वामींनी जी मला अल्पबुद्धी दिलेली आहे त्या अल्पबुद्धीच्या द्वारे, त्या ज्ञानाद्वारे मी तुम्हाला एक खरी गोष्ट सांगणार आहे. जर तुम्ही प्रामाणिकपणे ही करताय तर बघा, स्वामींच्या कृपेने, माझ्या नाहीये, स्वामींच्या कृपेने तुम्ही नक्कीच त्या खराब वेळेतून किंवा संकटातून बाहेर येणार आहेत. आणि तुम्ही पाचाल, तुम्ही कमेंट करचाल की सांगचाल की दादा तुम्ही सांगितलेली टेक्निक असेल, ट्रिक असेल की जो मार्ग होता त्या मार्गातून आम्हाला स्वामींनी स्वतः हात धरून बाहेर काढलेला आहे. एवढी दिव्यत्वाची प्रचिती फक्त तुम्हाला तीन दिवसामध्ये येईल. खरं सांगतोय, विश्वास नाहीये, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि विश्वासाने उपाय करा, सेवा करा, बघा निश्चितच फलप्राप्ती स्वामी तुम्हाला करून देतील. आता अनेक जीव घाबरलेले असतात, अनेक जीव भगवंताच्या भक्तीमध्ये तर असतातच, पण त्यांचं शंभर टक्के कॉन्सन्ट्रेशन भक्तीमध्ये लागत नाहीये. नव्वद टक्के त्यांची भक्ती बरोबर चाललेली असते, पण दहा टक्के कुठंतरी स्वार्थ भावना असते, मोहमाया चिकटलेली असते, काम क्रोध असेल, राग असेल, वासना असेल, कामना असेल, इच्छा असेल, त्या मनुष्याला चिकटलेला असतात. आता हे षटविकार काय असतात हो? हे षटविकार मनुष्याला प्रगती करून देत नाहीयेत. हे षटविकार मनुष्याला या चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यामध्ये अडकून ठेवतात आणि मनुष्याला कळत नाहीये की आपल्यासाठी योग्य काय आहे. अनेक लोक नाना तराचे जे उपाय असतील, सेवा असतील ते त्यांच्या जीवनामध्ये करत असतात, पण करण्याबद्दल माझं दुमत नाहीये. जिथं चांगला मार्ग आहे तिथं तुम्ही तो मार्ग स्वीकारा आणि त्या प्रकारे सेवा करा, पण कुठेच प्रचिती येत नाहीये तर दादाने सांगितलेल्या शब्दांवर विश्वास ठेवा, कारण दत्तवाणी सत्यवाणी सांगतो की तुम्हाला त्या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग भेटेल, सत्य मार्ग भेटेल. तर आता तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची सेवा करताय, करा, बिंदास करा, पण एक शब्द दादाचा आहे तो लक्षात ठेवा. जर आता तुमच्यावर वारंवार संकट येते, खराबी वेळ येते, तर अशा वेळेस आपण एक्झॅक्टली करायचंय काय? अशा वेळेस आपण भगवंताला एक कळकळीची विनंती करायची, पण ही कळकळीची विनंती त्याच वेळेस मान्य होईल ज्यावेळेस आपण भगवंताच्या नामामध्ये आहे. पण नामामध्ये असूनही उपयोग नाहीये, त्या नामामध्ये आपल्याला आनंद आणावा लागेल आणि आनंद आणल्यानंतर त्या नामामध्ये प्रेम निर्माण होईल आणि ज्यावेळेस नामामध्ये प्रेम येईल त्याच्यानंतर आपल्याला भगवंताची प्राप्ती होईल आणि भगवंताची ज्यावेळेस आपल्याला प्राप्ती होईल त्याच वेळेस भगवंत आपल्या सर्व गोष्टी ऐकायला सुरुवात करतील. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा सांगतोय, कारण माझे सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात की बाळांनो अजिबात घाबरू नका.
नामाला चिटकून राहा. जसा मुंगळा गुळाला चिकटतोय आणि गुळाला चिकटल्यानंतर त्या मुंगळ्याला अक्षरशः तो गुळ खायला भेटतोय, तसंच तुम्ही नामाला चिटकून राहावा. जर तुम्ही नामाला चिटकून राहताय तर अक्षरशः तुम्हाला भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाहीये. तुम्ही अगदी नाम जपता जपता तुमची अशा अवस्था निर्माण होईल, तुमची ब्रह्म अवस्था निर्माण होईल. ही ब्रह्म अवस्था म्हणजे सुख दुःखांच्या पलीकडे तुम्हाला घेऊन जाईल. आता सुख दुःखांच्या पलीकडे जाणे म्हणजे काय? मी गेल्या साडेतीन वर्षापासून मी माझ्या चॅनलला हेच सांगत असतो की माझी भक्ती एखाद्या लहान मुलासारखी आहे, अगदी लहान मुलासारखी आहे आणि मी फकीर टाईपचा माणूस आहे. मला कोणत्याही गोष्टीची उद्याची चिंता नाहीये. मी सर्व सोपवले ते माझ्या सद्गुरूंवर सोपवलेलं आहे, गोंदवलेकर महाराजांवर आणि माझ्या दत्ताईवर, माझ्या स्वामी आईवर. मी त्यांच्या इशाऱ्यावर किंवा त्यांचा जो मार्ग आहे त्या मार्गावर नित्य चालतोय. मी फक्त माझ्या जीवनामध्ये स्वामींचं नाव जपतो, स्वामींचं नामस्मरण करतो, म्हणून स्वामी माझ्यावर खराब वेळ आणून देत नाहीयेत. जरी आणली तर त्याची झळ मला लागून देत नाहीयेत आणि त्या संकटातून मला अलगद ते बाहेर काढतात. ते संकट असं लगेच दूर होतं, क्षणात दूर होतं. हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. हे जिवंत अनुभव ज्या व्यक्तीकडे असतात तोच व्यक्ती तुम्हाला तो मार्गच सांगू शकतो. अन्यथा अशा अनेक जण बसलेले आहेत. आपण काय कीर्तन प्रवचन या गोष्टी काय सांगत नाहीये, कारण या गोष्टी फक्त आपल्याला ज्ञान प्राप्ती करून देणार आहेत. पण भगवंताची प्राप्ती करून घेण्यासाठी आपल्याला नामाचं अनुसंधान केलं पाहिजे. नामामध्ये आपण आपलं मन स्थिर केलं पाहिजे, नामामध्ये आनंद आणला पाहिजे, नामामध्ये आपण प्रेम निर्माण केलं पाहिजे आणि ते प्रेमाद्वारेच आपल्याला भगवंताची प्राप्ती होणार आहे. तर आता मी सोप्या पद्धतीत सांगतो. आता तुमच्यावर कोणतंही संकट येऊ द्या किंवा कोणतीही खराब वेळ असू द्या, एक काम करा, अंतःकरणापासून सांगतोय. तत्पूर्वी एक नियम सांगतो. जर हा नियम तुम्ही तुमच्या जीवनामध्ये फॉलो करताय तरच तुमचं संकट तीन तासामध्ये दूर होईल. जर तुमच्याकडून या गोष्टी होत नाहीयेत तर परत म्हणचाल की दादा आमचं तर संकट दूरच झालं नाही, तुम्ही काहीतरी व्हिडिओ बनवून सांगताय, असल्या कमेंट टाकताल तुम्ही. पण मी तुम्हाला खरं सांगेन, जर स्वामींवर दृढ विश्वास तुमचा असला, तुमची भक्ती स्वामींच्या चरणापाशी असली तर निश्चितच स्वामी तुम्हाला त्या संकटात हात देतील. पण त्याच्यापेक्षाही महत्वाची एक गोष्ट आहे, एक म्हणजे मद्यपान आणि दुसरं म्हणजे मांसाहार. दारू पिणे आणि नॉनव्हेज खाणे पूर्णपणे बंद करा, त्याच वेळेस स्वामींची कृपा होईल. जरी तुम्ही या गोष्टी करताय आणि स्वामींची प्रचिती, अनुभव, कृपा तुमच्यावर होती, जर झाली असेल, आता अनेक लोक म्हणतील आम्ही खातोय पितोय दादा, पण आमच्यावर स्वामींची कृपा आहे. अहो तुमच्यावर स्वामींची कृपा आहे, पण स्वामींची प्राप्ती तुम्हाला झालेली नाहीये. मग तुम्हाला चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यामध्ये भटकावं लागणार. कितीही स्वामी स्वामी करा, स्वामी तेवढ्या पुरते तुम्हाला अनुभव देतील, पण स्वामींचं जे प्रकट रूप आहे, ब्रह्मरूप आहे आणि जे ब्रह्मांड नायक आहेत ते तुम्हाला दिसणार नाहीयेत. कुठेतरी थांबा. प्रत्येकाने मनाला तीन प्रश्न विचारा, मी कोण आहे, मी कशासाठी आलोय आणि मला करायचंय काय. या तीन प्रश्नाचं उत्तर एकांतात जाऊन बसा, अक्षरशः आकाशाकडे पहा किंवा भिंतीकडे पहा, मग हे तीन प्रश्न स्वतःला विचारा. याचं उत्तर प्रत्येकाला स्वतःला सापडेल, दुसरीकडे कुठेही सापडणार नाहीये. म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही आजपासून दादाने सांगितलेल्या मार्गावर चाला, स्वामींची कृपा झाल्याशिवाय राहणार नाहीये. तर आता तुम्हाला हे दोन नियम मी सांगितले, मद्यपान आणि मांसाहार. त्याच्यानंतर आता तुमच्यावर वाईट वेळ आलेली आहे, खराब वेळ आलेली आहे, संकट तुमच्या दारामध्ये उभं आहे, तर अशा वेळेस काय करायचं? आता जिथं पण तुम्ही आहात, तुमच्यावर खराब वेळ आहे, संकट आहे, तिथं फक्त तुम्हाला डोळे मिटायचे. डोळे मिटल्यानंतर अंतःकरणापासून तुम्हाला स्वामींचं स्वरूप आठवायचंय, दहावा करायला सुरुवात करायची. डोळे झाकल्यानंतर आज्ञाचक्र असतं दोन्ही भुवयांच्या मधोमध, तिथं स्वामींची प्रतिमा आठवायची, दत्त आईची प्रतिमा आठवायची, स्वरूप आठवायचं आणि स्वामींना म्हणायचं, हे स्वामी राया, हे दत्त आई, हे ब्रह्मा विष्णू महेशा, हे परमेश्वरा, हे निराकारी निर्गुण परमेश्वरा, मी तुझा दास आहे, मी तुझी दासी आहे, मी तुझा भक्त आहे, मी तुझा मुलगा आहे, मी तुझी मुलगी आहे. भगवंता धाव, भगवंता धाव, भगवंता धाव, माझ्यावर अमक अमक हे संकट आलेलं आहे. स्वामी, मला आता या संकटातून कुणी बाहेर काढू शकत नाहीये, ही माझी खराब वेळ चालू आहे. भगवंता, मला या संकटातून, या वाईट वेळेतून बाहेर काढ. मी तुला शरण आहे, मी तुला शरण आहे, मी तुला शरण आहे. स्वामी धावा, स्वामी धावा, स्वामी धावा, एवढं फक्त बोला. आणि तुम्ही स्वामींना अंतःकरणापासून जे संकट असेल ते संकटच सांगा. बघा, ते संकट दूर झालेलं असेल आणि संकट दूर झाल्यानंतर तुमच्या घराच्या परिस्थितीनुसार तुम्ही कुठेही अन्नदान थोडंसं करत जावा. याच्यामुळे कधीही खराब वेळ आणि वाईट परिस्थिती तुमच्यावर येणार नाहीये, संकट येणार नाहीये. करून पहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.